नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, आता बऱ्याच वर्षापासून आपण स्वामी समर्थ सेवा मार्गात आहोत, तर आपल्याला स्वामींची प्रचिती येतेच, अनुभव येतातच, साक्षात्कार होतोच. पण जे जे नवीन लोक जोडली जातात सेवा मार्गामध्ये, मग त्यांना हा प्रश्न पडणं साहजिकच आहे की स्वामी खरंच अनुभव देतात, प्रचिती येते. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर स्वामी खरंच अनुभव देतात, स्वामी खरंच प्रचिती देतात, खरंच साक्षात्कार होतात आणि आलेली संकटे देखील दूर होतात. चला पाहूयात स्वामी माझ्या अनुभवातून आहेत ते कसे अनुभवायचे आणि त्यांची प्रचिती कशी ओळखायची आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. स्वामी दिसत नसले तरी त्यांच्या नामस्मरणामुळे आपण बऱ्याच अडचणीतून बाहेर पडतो बरं का. जेव्हा आपण संकटात असतो किंवा अडचणीत असतो, काही मार्ग सापडत नाही, त्यावेळी अचानक शांत वाटू लागते किंवा मनामध्ये एकदम आशा निर्माण होते, काहीतरी मार्ग सापडतो. हीच असते स्वामी कृपा. स्वामी दिसत नसले तरी ते आपल्याला अडचणीतून, संकटातून बाहेर काढतात, मार्ग दाखवतात. स्वामींचे नाव मन शांत करते. स्वामींचे अस्तित्व फोटोत नाही, मंदिरात नाही, तर ते आपल्या मनामध्ये असते. जेव्हा आपण समर्पणाने, विश्वासाने आणि पूर्ण श्रद्धेने त्यांना हाक मारतो की नाही, तेव्हा ते आपल्याला आजूबाजूला सूक्ष्म रूपाने असल्याचे दाखवतात, जाणवतात. हे रूप आपण डोळ्यांनी बघू शकत नाही, हे आपल्याला मार्गदर्शन करतात, मनशांती देतात आणि साक्षात्कार देऊन स्वतःचे अस्तित्व दाखवून देतात. जेव्हा आपण स्वामींचे मनापासून नाव घेतो तेव्हा आपल्याला स्वामींची ऊर्जा जाणवते. नामस्मरण म्हणजे उच्चार नसून तो आपल्या मनातील संवाद असतो. जसे जसे आपण स्वामींचे नाव घेतो तसे तसे आपले अंतर्मन शांत झालेले जाणवते आणि एक सकारात्मक ऊर्जा आपल्या मनामध्ये जागृत होते. स्वामी दिसत नाही पण त्यांच्या नामामध्ये ते सतत असतात. नामातून मिळणारा आनंद याचे खरे दर्शन आहे. स्वामी दिसत नसले तरी आपण त्यांच्या नामस्मरणामुळे संकटातून बाहेर येतो, मनाला शांती मिळते, एखाद्या अडचणीमध्ये मार्ग सापडतो. हे सर्व स्वामींच्या नामाच्या ऊर्जेमुळे घडते आणि ही ऊर्जा स्वामींची कृपा असते. स्वामी आपल्याला दिसत नाही पण ते अशा काही पद्धतीने आपल्याला भेटतात की काही वेळेला संधी मिळते किंवा एखादी हरवते. कुणीतरी आपल्या आयुष्यात अचानक येते, कुणीतरी आयुष्यात अचानक निघून जाते. आपण त्याला योगायोग म्हणतो, पण हे सर्व स्वामींच्या योजनेमुळे घडते. कधी संकटे येतात, कधी उशीर होतो, पण नंतर लक्षात येते की जे झाले ते योग्य झालेले आहे. एखादी गोष्ट आपली नुकसान करण्यासाठी नाही, तर आपल्याला योग्य वळणावर नेण्यासाठी केलेली असते. हीच तर असते स्वामींची योजना. अशा पद्धतीने स्वामी दिसत नसले तरी असतात आणि ते सतत आपल्या जीवनावर घडणाऱ्या घटनांवर लक्ष ठेवून असतात. अनेक भक्त सांगतात की संकटे आली पण सहज पार झाली, प्रश्न हळूहळू सुटत गेले, भीती नाहीशी झाली. काही भक्त स्वतःची चूक देखील मान्य करतात आणि सांगतात की त्यातून काहीतरी शिकवण मिळाली बरं का. आपल्याला संकटातून जिथे स्वामींच्या नावाचे नामस्मरण सुरू असते ना, तिथे स्वामी सूक्ष्म रूपाने अनुभव देतात. काही वेळा प्रसंग खूप कठीण असतात, जवळ पैसे नसतात, नाती तुटतात, आरोग्य ढासळते, पण तरीही आपण मनामध्ये सकारात्मक राहतो, लढण्याचे बळ येते. हे बळ आपल्याला स्वामींच्या आधारातून मिळते. कधी कधी एखाद्या गोष्टींमध्ये खूप अडथळे येतात, पण स्वामींचे संरक्षण कवच देखील असू शकते बरं का, कारण ते आपल्याला चुकण्यापासून वाचवत असतात. हे सर्व अनुभव आपल्याला हेच संकेत दाखवतात की स्वामी आपल्याला कधीच एकटे सोडत नाही, ते नेहमी आपल्यासोबत असतात. स्वामींची कृपा अनुभवण्यासाठी मन, कृती, भावना आणि त्याचं स्वामींशी जोडणं हे गरजेचं आहे. रोज सकाळी, संध्याकाळी आणि नियमितपणे स्वामींचे नामस्मरण करावे, सेवा उपासना करावी, त्यामध्ये सातत्य ठेवावे. स्वामी प्रतिसाद देतात, पण आपल्याला आपल्याकडून निस्वार्थ भाव अपेक्षित असतो. अनेक वेळेला आपल्याला वाटते की त्यांच्या कृपेचे उत्तर मिळाले नाही, पण त्यांच्या कृपेचे उत्तर योग्य वेळेला मिळते. कधीही मनात शंका नाही, तर श्रद्धा आणि संयम ठेवावा. स्वामींचा खरोखरच अनुभव घ्यायचा असेल तर कुणालाही न सांगता एखाद्या गरजवंताला मदत करावी. मनामध्ये राग, द्वेष, निंदा करणे हे स्वामींना अजिबात आवडत नाही. स्वामी नेहमी शुद्ध मनात वास करतात. स्वामींच्या उपस्थितीवर विश्वास ठेवावा. त्यांना अनुभवण्यासाठी मोठी पूजा, यज्ञ किंवा खूप मोठाले नैवेद्य लागत नाही बरं का. फक्त नितांत श्रद्धा, सातत्य आणि पवित्रता लागते. स्वामी म्हणजे चैतन्य आहे, एक शक्ती आहे, एक करुणा आहे जी आपल्या जीवनात सतत कार्यरत आहे. स्वामी प्रत्येक भक्तांच्या आयुष्यात कधीतरी कोणत्या तरी रूपात येतात, ते अनुभवायचे असतात. श्रद्धा, समर्पण, सातत्य, नामस्मरण, सेवा हे स्वामींच्या अनुभवाचे द्वार आहे. तर अशा प्रत्येक अनुभवातून, प्रत्येक गोष्टीतून स्वामी आपल्याला अनुभवायला मिळतात. तर छोटासा व्हिडिओ आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. आवडलं तर एक लाईक आणि एक कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला स्वामींचा कोणता अनुभव आलेला आहे तो देखील शेअर करायला विसरू नका. चला परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.